सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरातल्या सेवासदन हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना आणखी एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. आवळे गल्ली परिसरात राहणाऱ्या बयाबाई सीताराम तडाखे यांचं ICUमध्ये उपचार सुरू असताना निधन झालं. या घटनेमुळे हॉस्पिटलच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. विशेष म्हणजे यापूर्वीही याच परिसरातल्या काही रुग्णांचा ICUमध्ये दाखल असतानाच मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या असून त्यावेळीही हॉस्पिटलच्या उपचार व्यवस्थेबाबत नागरिकांनी शंका व्यक्त केल्या होत्या. सातत्यानं अशा घटना घडत असल्यानं सेवासदन हॉस्पिटलमधील वैद्यकीय सुविधा आणि डॉक्टरांची उपलब्धता यावर संशय व्यक्त केला जातोय. सेवासदन हॉस्पिटल हे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून सेवा देत असलं तरी इथं आवश्यक MD specialist doctor सातत्यानं उपलब्ध नसल्याची बाब उघडकीला आली आहे. याच कारणामुळे रुग्णांच्या प्रकृतीकडे वेळेवर आणि तज्ज्ञ पातळीवर लक्ष दिलं जात नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. त्यामुळं रुग्णांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याची तीव्र भावना व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर भागातील लोकप्रतिनिधी अलिशा प्रकाश आवळे आणि राजेश रजपुते यांनी हॉस्पिटल व्यवस्थापनाला जाब विचारला. यावेळी व्यवस्थापनाकडून समाधानकारक उत्तरं देण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. तसंच अरेरावीच्या भाषेचा वापर करण्यात आल्याचा आरोप लोकप्रतिनिधींनी केला. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये अधिकच संतापाची लाट उसळली आहे. खुद्द राज्याचे आरोग्यमंत्री ज्या जिल्ह्याचे आहेत त्या जिल्ह्यात अशा प्रकारच्या घटना घडणं अत्यंत दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होतीये. मल्टीस्पेशालिटी म्हणून नोंदणीकृत हॉस्पिटलमध्ये आवश्यक तज्ज्ञ डॉक्टर आणि सुविधा उपलब्ध नसतील तर अशा हॉस्पिटलवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होतीये. या संपूर्ण प्रकरणाची जिल्हा आरोग्य आणि वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत तातडीनं सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जाते.
सकाळी 9 वाजता आम्ही सेवासदन हॉस्पिटलमध्ये आमचं पेशंट ॲडमिट केलं.
पेशंट ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर कोळी म्हणून होते. डॉक्टर कोळीने पेशंट बघितल्यानंतर नातेवाईकांनी त्यांनी बोलवून सांगितलं की पेशंटला अटॅक येऊन गेला आहे आणि अटॅक येऊन गेला, त्यामुळं आम्ही आता सध्याच्या परिस्थितीला याचा पेशंटचा एन्जिओग्राफी करू शकणार नाही, पण आपण पेशंट स्टेबल करूया. पेशंट स्टेबल करूया म्हटले आणि नातेवाईकांना सांगितल्यानंतर नातेवाईक आपापल्या पद्धतीने कामात लागले. पण लगेच दुपारी 2 वाजता पेशंट डेड झालं म्हणून सांगतात आणि ते ज्यावेळी आम्ही इथं चौकशीला आलो असता, काय झालं काय नाही बघायला आलं असताना तिथं MD doctor उपस्थित नाही आणि साध्या BHMS डॉक्टरांच्याकडनं हे ICU सांभाळण्याचा प्रयत्न ह्या हॉस्पिटलनं केलं आहे. जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही पेशंट आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही, असं आमचं मत आहे.
सकाळच्या सत्रात इथं पेशंट आणल्यापासून जे आत्ताचा जो प्रकार घडला आहे तो सातत्यानं या भागाच्या बाबतीत घडत आहे आणि प्रत्येक वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला समोर येताना तेव्हा यांना विचारतो, यांच्याकडनं जी आरेरावीची भाषा, उडवाउडवीची उत्तरं येतात, ते आम्ही प्रश्न उपस्थित करायचा तर कुणाला? मॅनेजमेंटला. आज ज्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री असताना देखील जर आपल्या इचलकरंजीमध्ये अशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये MD available नसेल तर काय महत्त्वाचा गंभीर मुद्दा झालेला आहे हा. कारण की निरामय ह्या हॉस्पिटलमध्ये सातत्यानं मृत्यूची संख्या वाढत आहे आणि या हॉस्पिटलची वैद्यकीय अधिकाऱ्यांकडनं चौकशी, सखोल चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे आणि आम्ही जोपर्यंत हे चौकशीचं आम्हाला आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही आहे.
बॉडी देखील ताब्यात घेणार.